शेतकरी मित्रांनो नमस्कार. माननीय स्वर्गीय डॉक्टर किसन चंद्रा सर यांच्या प्रोडक्टचा आपण गेल्या 10 वर्षापासून प्रयोग करीत आहे. तर गेल्या 4-5 वर्षापासून जवळपास मी मळीपासून गांडूळ खत बनवत आहे. पूर्वी शेणखतांचा वापर करायचो, पण आता मी मळीचा वापर करतो. तर मळीचं गांडूळ खत आपण बघू शकता कशा प्रकारे तयार झालेले आहे. एकदम चहा पावडरसारखं बनवलेलं आहे. आणि ऊसासाठी मी एकरी 2 टनाचा वापर करत आहे त्याचा. तर बघू शकता आपण गांडूळ खत कशा प्रकारे बनलेलं आहे. अशा प्रकारे गांडूळ खत आपण घरीही बनवू शकता. वेस्ट डिकंपोजर असेल, कचरा मित्र असेल, तर तुम्ही त्याचा वापर करून सेंद्रिय शेतीमध्ये गांडूळ खताचा वापर करणं खूप आवश्यक आहे. तसेच गांडूळ खताचा जो आपण गांडूळ खत बनवतो तेव्हा जो वर्मीवास आहे तो वर्मीवास आपण कलेक्ट करून वेस्ट डिकंपोजर मिक्स करून शेतात सोडताना वेस्ट डिकंपोजरमध्ये 5 लिटर एका एकरासाठी वर्मीवास सोडला तर खूप छान रिझल्ट पाहायला मिळत आहे. तर आपण पाहू शकता तर गांडूळ खत कशा प्रकारे बनलेलं आहे. आणि याच्यात बाहेरून कुठूनही आपण गांडूळ कल्चर वगैरे सोडलेले नाही, फक्त वेस्ट डिकंपोजर कंपल्सरी वापरत असल्यामुळे म्हणजे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा वापरत होतो. ऑटोमॅटिक गांडूळ तयार होऊन अशा प्रकारे गांडूळ खत तयार झालेले आहे. तर आपण निश्चितच या वेस्ट डिकंपोजरपासून गांडूळ खत निर्मिती तयार करावी. धन्यवाद.